Hello everyone, welcome to Kittu's blog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाचे, याचे आपण पाप कुरडी बनवू शकतो आणि पापड बनवू शकतो. तर मी ते गहू दोन किलो गहू घेतलेले आहे. तर मी आधी याला नाही का धुवून घेते स्वच्छ दोन तीन पाण्याने आणि आपल्याला तीन दिवस भिजवायचे आहे पाण्यामध्ये. तर रोज पाणी चेंज करायचे आपल्याला. तर चला कंटिन्यू राहा. तर बघू शकता मी याला छान स्वच्छ धुतलेलं आहे तीन पाण्याने आणि पाणी भरून ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे तीन दिवस पाणी कंटिन्यू चेंज करायचे आहे. तर मी तीन दिवस दाखवणार नाही, सेकंड लास्ट दिवस मी तुम्हाला दाखवणार की मी पाणी चेंज केलेलं आहे म्हणून. तर चला तीन दिवसांनी भेटूया आपण. आजनी आपलं हे गहूला तीन दिवस झाले भिजवून ठेवले होतं. मी काल पाणी पण चेंज केलं होतं. आता आपण बघूया याला चीक आलेला आहे का तो. तर आता आपण याला वॉश करू आणि याला मिक्सरमध्ये पिसून घेऊ, बारीक करू. तर चला मी याचं पाणी चेंज करते आणि वॉश करते. तर इथे बघू शकतो मी याला छान स्वच्छ पाण्याने धुतलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करू. तर आता मी याला घेते आणि मिक्सरमध्ये याला बारीक करून घेते. थोडं पाणी टाकत टाकत आपण याला मिक्सरमध्ये बारीक करू. तर बघू शकता मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेते आधी सगळे. तर बघू शकता या साईडला मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि यात पाणी जास्त झालं तरी चालेल. आणि असं आपल्याला असं याचं जो मिल्क असते व्हाईट कलरचं ते सगळं काढायचे आहे. तर आपण याचं एकदम परत याला गाळूया मस्त. हा मोठ्या साईजचे घेतलेला आहे जाडीचं. तर आता मी याला चांगलं गाळून घेते आणि आपण याच्याला पाणी जास्त झालं चालेल, पण आपण याच्यात थोडंसं असं पाणी जास्त टाकू आणि याचा जो मिल्क आहे तो आतमध्ये गेला पाहिजे. आणि छान असं हे करून घेऊ पाण्याने.
तर बघू शकता आपल्याला असं साईड अशा प्रकारचा व्हाईट व्हाईट पाणी काढायचं आहे मिल्क, आणि जो हा पूर्ण ट्रान्सपरंट झाला पाहिजे, तो त्यातला जो व्हाईट आहे तो निघाला पाहिजे. तर आपण यात आणखी पाणी घालू आणि पाणीचं प्रमाण जास्त झालं तरी चालेल. अशा प्रकारे आता मी याला सगळ्याला काढून घेते, धुवून घेते. यातला जो व्हाईट चिका आहे तो निघून जाईल, आतमध्ये बसणार. तर मी अशा प्रकारे एकदा आणखी काढून घेते. तर बघू शकता मी अशा प्रकारे पाणी घातलेलं आहे आणि आपण याला आता चाळून घेऊया, यातलं पाणी काढूया, व्हाईट मिल्क ते आपण आधी काढून घेऊ. यात पाणी लागलं तरी चालेल, जास्त पाणी लागलं तरी चालेल. नंतर याचा चिक आपलं खाली बसणार आहे. हे प्रोसिजर आपल्याला दोन चारदा करायची आहे. बघू शकता यात व्हाईट पाणी आणखी आहे, तर आपण आणखी एकदा वॉश करू. एक दोनदाच आपल्याला ही प्रोसिजर कंटिन्यू करायची आहे. त्या अशा प्रकारे आपल्याला हे काढायचं व्हाईट पाणी.
तर अशा प्रकारे मी सगळं करून घेते. ही आपली फर्स्ट प्रोसिजर आहे. बघू शकता व्हाईट चिका खूप निघत आहे आणि यात आणखी आहे, तर आपल्याला आणखी याला पाण्याने वॉश करायचं आहे. अशा प्रकारे मी करून घेते. पण सेकंड प्रोसिजर सांगणार कशी करायची आहे, तर त्याला आधी करून घेते आणि आणखी याला सेकंड टाईम आपल्याला वॉश करू. त्यात आपण जे पण व्हाईट पाणी आहे ते काढून घेऊ आपण यातलं व्हाईट चिका या व्हाईट मिल्क म्हणू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी सगळं काढून घेते. तर बघू शकता मी यातलं आधी मिल्क काढलेलं आहे. आणखी आपण याला पाण्याने वॉश करू. पाणी घेतलेलं आहे, आणखी छान मिक्स यातलं आपण जे व्हाईट व्हाईट पाणी आहे ते काढून घेऊ वॉश करून. यात जो चीक असेल तो निघून जाणार. तर बघू शकता मी यात, यात आणखी पाणी घातलेलं आहे आणि याचा जो आणखी जो व्हाईट मिल्क आहे ते काढून घेते आणि याला आणखी एकदा असं हाताने करून घेते. मग आपण याचं पाणी गाळू आपण आणखी. याला छान असं प्रेस प्रेस करायचं, टाईट प्रेस, याचा जो पाणी निघणार. ही प्रोसिजर आपल्याला दोन तीन वेळा करायची आहे. आता हे सेकंड टाइम आहे. तर बघू शकता इथे चीक निघत आलेला आहे. आता आपण याला आणखी एकदा गाळू. इथे जो घेतला होता आपण त्यातच आपण गाळू याला.
अशा प्रकारे याचा गाळलेला आहे. हा एका साईडला करून घेते मी, दुसरं भांडं घेते. तर इथे मी दोनदा गाळलेला आहे. याला दोनदा आपण आता बघू शकता या साईडला चीक जमा झालेला आहे. अशा प्रकारे आणखी याला गाळून घेते. बघू शकता इथे चीक जमा होत आहे. तर इथे आता आपण मोठ्या जाळणीने आपण याला जाळीने गाळलेलं होतं. आता आपण याला हा असा बारीक आहे एकदम, त्याच्याने पण याला याला गाळू. त्याच्यासाठी मी ते ग्लास घेते, म्हणजे त्याच्याने असं गाळून घेते याला. आणि आपल्याला याला हे नाही करायचे आहे, असं वरवर गाळायचे आहे. हे प्रोसिजर आपण हे दोन वेळा करू. बघू शकता किती छान असा व्हाईट कलर आलेला आहे, ट्रान्सपरंट पण झालेला आहे. तर बघू शकता या साईडला थोडं आलं आहे, आपण हे फेकून देऊ. तर आता आपण हे सेकंड टाइम याला आता आणखी गाळून घेऊ आणि स्पूननी वगैरे काही नाही करायचे आहे आणि प्लेनच घेतलेलं आहे. आता आपण आणखी सेकंड टाइम आपण घेतो.
तर बघू शकता इथे मी गाळलेलं आहे. तर याला आपण आता तर बघू शकता या साईडला छान मी गाळून घेतलेला आहे. आणि याचं आपल्याला याला आपण टोटी वगैरे नाही फिरवणार. ॲक्च्युली याचा तो जो चिका आहे तो आपोआप खाली बसून जातो. तर याला आपल्याला एक दिवस ठेवायचा आहे आणि जो पाणी असतो तो वरती राहणार आणि जे चिक आहे ते खाली बसणार. तर एक दिवस मी याला असंच ठेवणार, आता एक रात्र ठेवणार, तर उद्या आपण याला करूया. तर चला, आणि याला दोन तीनदा आपल्याला ते छान गाळून घ्यायचे आहे. एकदा मोठ्या चाळणीने आपण याच्यात पाणी काढलेलं, व्हाईट मिल्क काढलेलं, मग नंतर बारीक चाळणीने त्याला छान गाळलेलं आहे आणि एकदम ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर एकदम जो चिक आहे तो एकदम डार्टवाला जो राहते ते खाली बसणार, ते मी तुम्हाला उद्या दाखवणार. तर चला कंटिन्यू राहा. तर बघू शकता काल आपण ते पाणी साईड हे केलं होतं, चिका काढलेला होता, तर वरती खा खराब पाणी आलेलं आहे काढा काढत आपण त्याला फेकून घेऊ आधी आणि जे आतमध्ये चिका बसले आहे त्याला काढू. तर चला, तर बघू शकता मी या साईडला पाणी काढत आहे आणि जो चिका आहे तो खाली लागलेला आहे. आणि आपल्याला एकदम हळू काढायचं आहे. तर या साईडला बघू शकता पाणी पूर्ण काढलेलं आहे. मी याला ते मिक्स करते. तर बघू शकता इथे चिका काढलेला आहे, खाली पण लागलेला आहे, बघू शकता. आता आपण आधी हे एका गंजात काढूया. तर बघू शकता इथे खाली चिटकलेलं मी एका गंजात पाणी हे काढलेलं आहे, चिका काढलेला आहे. छान एकत्र मिक्स करून घेते असं.
तर आता आपलं इतकं निघालेलं आहे इतकं, तर आपल्याला इतकंच पाणी घ्यायचं आहे. तर मी आणखी एकदा हाच गंजात घालते आणि ह्याच्यानेच इतकं पाणी टाकते. आणि ह्या साईडला मी गरम पाणी करून ठेवले आहे आधीच, त्यामुळे पहिले आपण पाणी आपल्याला इतकं लागणार, जेवढं आपलं बॅटर होतं जो व्हाईटवाला तर तितकंच मी पाणी घेतलेलं आहे, बघू शकता ह्या साईडला. आणि जो पाणी गरम केलेला आहे तो मी आधी काढून ठेवते, आपल्याला नंतर आणखी गरम पाणी लागू शकते गाढ झाला तर. हा पाणी मी इथे काढून टाकते. तर आता हा आपण जो पाणी गरम केलेला आहे तो पण यात घालू. तर बघू शकतो इथे हा साईडला पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणीला आपण उकळी होऊ देऊ आणि यात मग मीठ घालू आणि मग बॅटर टाकू. तर तुम्हाला ते दिसणार नाही, कॅमेरा पकडायसाठी कोणी आहे नाही तर. तर या साईडला पाणी गरम झालेलं आहे, इथे मी इथे एक मीठ घालते, एक चमच मीठ घातलेला आहे मी. आणि जिरा नाही घालणार, जिरा घातल्याने बॅ जो आपलं मिश्रण आहे, जो बॅटर आहे तो काळा पडतो, तर आपल्याला व्हाईट पाहिजे. जिराचं जो पाणी असते ना तो त्याने काळं होते म्हणून. आणि ते पाणी गरम होत आलेलं आहे, उकळी आलेली आहे, त्याला मी आता मिक्स करते आणि एका हाताने घोटायचं आहे. याला मदत पाहिजे ना आपल्याला कोणाची तरी हेल्प करायची, पण म्हणून मी स्वतःच करत आहे. असं असं करून सतत घोटायचं राहायचं याला. त्यासाठी मी सगळं बॅटर टाकलेलं आहे आणि आता आपण याला छान शिजवून घेऊया. लम्स नाही झालेले पाहिजेत म्हणून कंटिन्यू घोटत राहायचं याला. आणि बघू शकता फ्लेम वाढलेला आहे, कंटिन्यू घोटायचं आहे.
दिसत असेल तुम्हाला बॅटर हे होत आहे म्हणून, घट्ट होत आहे म्हणून. तर आपण कंटिन्यू बघू. थोडंसं डाट झालं, मी थोडं आणखी पाणी घालते, गरम पाणी. आणि जोर भरपूर लागते याला. ट्रान्सपरंट होतपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, एकत्र मिक्स करायचे आहे. करून घेते आधी. तर या साईडला बघू शकता मिश्रण झालेलं आहे, छान ट्रान्सपरंट झालेलं आहे. त्याला आपण झाकूनच ठेवते आणि याला आपण आता याच्या कोरट्या काढूया. तर चला, आणि बघू शकता मी अशा साईडचे हे घेतले आणि अशी जाडी घेतली, थोडी ठोकर घेतलेली आहे. खूप बारीक घेतली तर खूप प्रेशर लागलं असतं याला प्रेस करायला, तर मी इतकं मोठं घेतलेलं आहे. तर चला आपण आता आपण याला कोरडी काढूया. तर चला, तर बघू शकता या साईडला मी थोडं दुपट्टा हे केलेला आहे आणि वरती ऊन नाही आहे म्हणून मी इथेच घरीच सुकवणार, फॅनच्या खाली सुकतात. तर सगळ्यात आधी मी आता मिश्रण भरून घेते आणि मिश्रणाला झाकायचं पण. तर बघू शकता आणि गरम आहे फार. आणि हा मिश्रण आहे त्याला आपण बॅटरला आपण झाकून घेऊ आणि ट्राय करूया आपण. आणि गरम फार आहे आणि गरम गरम मध्ये करा, ते सॉफ्ट असतात तर कसं हार्ड आहे जात आपल्याला पिळायला.
तर बघू शकता इथे कुरडी टाकलेली आहे. तर मी आता सगळे प्रक-, अशा प्रकारे करून घेते. तर पका-, बघा अशा प्रकारे मी कुरडी टाकत आहे. तर मी सगळे टाकून घेते आणि मग नंतर बोलते. तर बघू शकता अशी अशा प्रकारे मी सगळे कुरडे काढून घेतलेले आहे. आता मी याला उन्हात नेऊन ठेवते. तर मी तुम्हाला हे फ्राय केल्यानंतर तळून दाखवणार हे कसे फुलतात. तर तर चला. तर आपण त्या दिवशी कुरडी बनवले दोन तीन दिवस झाले, पण तेवढे म्हणजे ड्राय नाही झालेले आहे, ऊन नाही पडत. पण आपण चला तळून बघूया कुरडीला. तर मी ते कुरडे घेते आणि आपण फ्राय करून बघूया. तळून बघतो तेलामध्ये कसे होतात. तर तर आपण या साईडला ऑइल गरम केलेलं आहे. तर बघूया कुरडी तड होते का. तर मी थोडी टाकून बघितलेली आहे. थोडं तेल आणखी तापवतो आपण, आणखी चांगलं गरम होतो थोडंसं ऑइल गरम. तर या साईडला ऑइल गरम झालेलं आहे, आपण कुरडी टाकू बघू.
हा माझा आहे का? हा कोणाचा आहे?
तर बघू शकता किती छान मोठी फुललेली आहे, छोटूशीच घातली तरी. आणि आणखी बघू शकता थोडंसं आणखी ड्राय व्हायची आहे म्हणून, ती सुकायची आहे म्हणून कडक ऊन पाहिजे होती आणखी थोडी. तर आणखी छान पण छान कलर आलेला बघा. आणि खूप छान असं पांढरं एकदम असं म्हणतात ना व्हाईट झालेली आहे छान, बघू शकता. तर बघू शकता या साईडला कुरडी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सगळं. आणि व्हिडिओ आवड जर आवडली असेल तर रेसिपी प्लीज नक्की बनवून बघा. बघू शकता.
मला.